तुळशी विवाह हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो मुख्यतः कार्तिक शुद्ध एकादशीला साजरा केला जातो, ज्याला प्रबोधनी एकादशी किंवा देव उठणी एकादशी असे देखील म्हणतात. या दिवशी तुळशीचं लग्न भगवान विष्णूंसोबत किंवा विष्णूंच्या प्रतिकात्मक शालिग्रामासोबत लावले जाते. तुळशी विवाह एक शुभ आणि पवित्र असा विधी आहे, जो हिंदू कुटुंबांमध्ये मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. विवाहाचा हा विधी साधारणतः घरातील अंगणात किंवा मंदिरात सायंकाळी पार पाडला जातो. पूजेसाठी आलेले गुरुजी मंगल अष्टका म्हणतात व हा पवित्र विवाह सोहळा संपन्न होतो. तुळशी विवाहाचे धार्मिक महत्त्व. तुळशी विवाहाने विवाह सोहळ्यांची सुरुवात होते. तसेच तुळशीला देवीचे स्वरूप मानले जाते. तुळशी देवी लक्ष्मीचे रूप मानून तिचे पूजन विशेष महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार ज्या घरात तुळशी विवाह करतात त्यांच्या घरी देवी लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सदैव कृपा राहते. तुळशी विवाह हा एक घरगुती आणि सामूहिक सोहळा असल्याने त्यातून कौटुंबिक आणि सामाजिक एकता वाढते. अशा प्रकारे तुळशी विवाहाचे धार्मिक महत्त्व आहे. असा हा तुळशी विवाह धार्मिक, सांस्कृतिक, पारिवारिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण मानला जातो.